माझं नाव धनश्री दिनेश कांबळे आहे दहा वर्षापासून मी बँकेत काम करते दोन हजार एकवीस मध्ये मी इथे घर घेतलेलं आहे स्वप्नाचं घर म्हणजे मी अकरा वर्षापासून घर बदलत आले आहे दर अकरा महिन्याला मी घर बदलत होते कधी मुंबईमध्ये कधी मुंबईच्या बाहेर असं करून मी जीवाचे आटापिटा करून माझ्या पगारात मी कसे तरी पैसे जमवले आणि मग मी इथे घर घेतलं म्हणजे डाऊन पेमेंट केलं पहिले जेवढे जमापुंजी होती ती सगळी मी इथे लावली आणि माझी पगार पण तितका नसताना मी हा लोन उचलला म्हणजे स्वप्न होतं की इतक्या वेळा मला घर बदलावं लागतंय अकरा अकरा महिन्याला आणि आईवडिलांना घेऊन इकडे तिकडे फिरावं लागतंय म्हणून मी पा म्हणजे हिंमत नसताना सुद्धा मी याच्यामध्ये हात टाकला ह्या विचाराने की मला कोणी माझ्या घराच्या बाहेर काढणार नाही पण आज अशी वेळ आली आहे की मी पोटाला पिवळा काढून सोळा तास काम करून मी ईएमआय भरते आणि माझ्याच घरावरती हा जातो हातोड पडणार आहे तर मी कुठे जाणार माझ्या सरकारकडे हेच मागणी हाच न्याय आम्हाला द्या की आम्हाला आमचं ईएमआय घर घेतलं एसबीआय बँकेकडनं माझं ईएमआय बावीस लाखाचा एसबीआय चींज कोकळी बँकेकडनं माझं ईएमआय बावीस लाख बावीस लाखाचं मी लोन काढलं तर मला माझं हक्काचं जे आहे जे तर आमची फसवणूक झाली तर आम्हाला ह्याच्यात न्याय द्यावा हीच आमची सरकारकडे मागणी आहे की आम्हाला आमची विनंती आहे की जे तुम्ही शब्द दिलाय की आम्हाला वेळ आलीस तर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ पण आम्ही कोणत्याच घराला बेघर होऊन देणार नाही असं तुम्ही स्वतः शब्द दिलेला आहे तर तुम्ही त्या शब्दाचं पालन करावं ही आमची विनंती आहे की आम्हाला आमच्या घरापासून नका काढू बेघर नका करू आणि जर आम्हाला आमच्या घरात काढलं तर मला आता जगण्याला काही अर्थच नाही कारण मी तेतीस हजारामध्ये मी ईएमआय भरू कारण बँकेकडे मी जाऊन आले ते म्हणे ते काही असू दे तुम्हाला लोन भरावाच लागणार आहे घर तुटो किंवा न तुटो तर तुमचा नंतरचा प्रश्न आहे पण तुम्हाला लोन भरायचंच आहे जर मी ईएमआय स्टॉप केली तर माझी नोकरी जाईल सिबिल स्कोर खराब होईल मी राहणार कसे बारा हजार पगारमध्ये भाड्याने कुठे राहून ह्यांना कसं सांभाळून मी काय करू आणि जर आमच्या बिल्डिंग वरती हातोडा परला तर मी स्वतःला पेट्रोल टाकून जाळून घेईल माझ्यासोबत माझ्या आईवडला कारण ते माझ्यावरती जगतात मी कमवणार तेव्हा चार माणसं बसून खाणार आहेत माझं घर नाही राहिलं तर मी कोणासाठी जगू आणि काय करू कारण जे जगण्याचं अर्थ होता माझं घर जे स्वप्न मी पाहिलं होतं की घराचं मी स्वप्न पूर्ण करेल तर माझं निवारा होऊन जाईल पण तेच जर तुटलं तर मी माझी आई सकट पूर्ण परिवारासकट स्वतःला इथे जाळून घेईल पेटून घेईल जोपर्यंत इथं माझं रक्त सांडत नाही मी बिल्डिंगला अजिबात हात लावू देणार नाही हा माझं पहिल्या दिवसापासून शोध आता पण तेच मी पेट्रोल टाकून पूर्ण जाळून टाकेल स्वतःला माझ्या आई वडिलांना परिस्थिती माझी खूपच वाईट होती मी स्वतः घरकाम करून माझं शिक्षण पूर्ण केले माझी आई बांद्रा स्टेशनला अकरा वर्षापासून झाडू मारत होती प्लॅटफॉर्म नंबर एक ला आणि दोन ला अकरा वर्षापासून झाडू मारत होती कॉन्ट्रॅक्ट मध्ये होती माझे वडील कामाला नव्हते कारण ते हार्ट पेशंट होते मोलमजुरी कामाली करायचे वजन उचलायचं मिस्त्रीचं काम करत होते जसं काम त्यांना भेट टोटल तसं ते बिगारी काम करत होते दिवसावरती वेजेसवरती काम करत होते माझी आई पाच हजार पगार मध्ये करत होती मी दोन हजार चौदा मध्ये शिक्षण करता दा करता रुपारेल कॉलेज मध्ये शिक्षण करत होते मी आणि काम करता करता शिक्षण करता करता मी मला तेव्हा जॉब भेटत नव्हता कारण मी काम शिक्षण करत होती तर मी घर काम करून माझी कॉलेजची फी भरली आहे ट्युशनची फी भरली आणि तसं करून मी दोन वर्ष माझं शिक्षण पूर्ण केलं टी वाय बी कॉम पर्यंत पूर्ण केलं त्यानंतर मी ट्युशन घ्यायला चालू केले दोन हजार सोळा सतरामध्ये मी टिटवाळ्याला राहत होती भाड्याने राहत होती आमच्याकडे स्वतःच घर नव्हतं तिथं भाडं दोन हजार होतं स्वस्त होत म्हणून मी तिकडनं डाऊन करायची मुंबईला आणि मी पाच वर्ष सहा वर्ष तिकडनं अपडाऊन केले त्यानंतर काम करता करता शिक्षण करता करता मी नोकरी पण केलीये नऊ नऊ तासाची मी ड्युटी आहे तसे मी पैसे कमवून थोडे थोडे दोन हजार सोळा पासून पैसे कमवून जे जमले माझे एकवीस पर्यंत ते पाच वर्षाची माझी पूंजी मी सगळी इथे लावली आणि आता बावीस लाखाचं लोन मी तीस वर्षासाठी काढलं अवघ्या आयुष्य मला साठ वर्षाचे होईपर्यंत मला काम करून हे लोन भरायचं ह्यासाठी का बाबा आम्हाला इतके वर्ष इथे तिथे भटकावं लागतं म्हणून आम्ही एकदा आमच्या स्वतःच्या घरी गेलो तर तिकडून आम्हाला कोणी काढूच शकणार नाही हक्काचं घर असणार ते भले मला त्याच्यात किती वर्ष अख्खं आयुष्य जाऊ दे माझी एकच किडनीवरती माझं आयुष्य असताना मी हे इतकं मोठा पाऊल उचललं का बाबा मला कोणी माझ्या घरातून काढणार नाही माझ्या आईवडिलांना कोणी काढणार नाही पण इतके वाईट दिवस येणार हे वाटलं नव्हतं मला वडिलांना हार्ट पेशंट येते त्यांना हायपरटेन्शनमुळे त्यांना हार्ट अटॅक आलेला त्यांना हंड्रेड पर्सेंट एक ब्लॉकेज होतं एक नाईंटी होता पर्सेंट होतं नाईंटी फाईव्ह पर्सेंट ब्लॉकेज काढल्यानंतर हंड्रेड पर्सेंट ब्लॉकेज दोन आठवड्यांनी काढला त्याच्यामध्ये त्यांचं जीव गेलेला पण त्यांनी अठ्ठावीस शॉक दिले त्यांना तेव्हा जाऊन सात दिवसानंतर ते व्हेंटिलेटरमधून बाहेर आले दोन हजार अठराची ही गोष्ट आहे आणि आई माझी स्पाइन टी बीची पेशंट आहे एकोणीसमध्ये नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये तिला स्पाइन टी बी झालेला पण आता ती हे नोटीसवर नोटीस नाही नोटीस ती इतकी जाम झाली सिरियस झाली की तिचं मध्ये फ्रॅक पडली ती टेन्शन घेऊन ती मध्ये तिचं फ्रॅक्चर झाला ती ती आय सी यूमधून मी तिला परवा आणली आहे तर दोघं पण असे म्हणजे ती ऑलरेडी फिजिकली हँडिकॅप होतीच पंचवीस वर्षापासून पण आता ती जर जास्त सिरियस झाली जर ऑपरेशन नाही केलं तर ती दोन्ही पायांनी निकामी होणार असं डॉक्टर म्हणाले आता एवढी घराची वाईट परिस्थिती असताना जर बिल्डिंगवरती हातोडा पडला घरावरती हातोडा पडला तर मी जाऊ कोणाकडे कोणाकडे मी न्याय मागू